गणपती आणण्यासाठी निघालेल्या दोन गणेश भक्तांवर काळाचा घाला, आमनापूर परिसरात शोककळा. ओमनी दुचाकी अपघातात बलवडी येथे दोन ठार, एक जखमी. बलवडी फाटा, तालुका खानापूर येथे ओमनी व दुचाकीच्या झालेल्या अपघातात दोन तरुण ठार झाले, तर एक जण जखमी झाला. राहुल बाबासो पाटील वय 23, निवास गोविंद पाटील वय 34, दोघे राहणार आमनापूर, तालुका पलूस अशी ठार झालेल्यांची, तर भीमराव सुरेश कांबळे पलूस असं जखमीचं नाव असल्याचे पोलिसांनी सांगितले. याबाबत महादेव सुरेश राजमाने आमनापूर यांनी विटा पोलिसात फिर्याद दिली. घटनेची माहिती समजताच आमनापूर परिसरात शोककळा पसरली आहे. याबाबत घटनास्थळ आणि विटा पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की सकाळी 10च्या सुमारास भीमराव कांबळे हा त्याच्या ताब्यातील चारचाकी ओमनी MH 10 AN 5878 Balwadi फाट्यावरून पलूसकडे घेऊन निघाला होता. भरधाव वेगात गाडी चालवून रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून रस्त्याच्या चुकीच्या बाजूला गाडी घेऊन समोरून दुचाकी MH 10 EC 4139 वरून बलवडी फाट्याकडे येणाऱ्या राहुल पाटील आणि निवास पाटील यांच्या दुचाकीला जोरात धडक दिली. त्यात गंभीर जखमी होऊन त्यांचा मृत्यू झाला, तर भीमराव कांबळे हा जखमी झाल्याचे फिर्यादीत म्हटलं आहे. भीमराव कांबळे याच्याविरुद्ध गुन्हा दाखल केल्याचे पोलिसांनी सांगितले. आमनापूर येथील मध्यवर्ती गणेश उत्सव मंडळ, महादेव मंदिर चौक येथील मंडळाचे सर्व कार्यकर्ते दुचाकीवरून गणपती आणण्यासाठी बलवडी फाटा येथे जात असताना दुचाकीचा अपघात होऊन राहुल उमाजी पाटील, निवास गोविंद पाटील मृत्यू झालेल्यांची बातमी सर्वत्र वाऱ्यासारखी पसरली. विघ्नहर्त्याच्या येण्याआधीच दोन करत्या सवरत्या तरुणांचा आकस्मिक मृत्यू झाल्याने संपूर्ण गाव हळहळले. रात्री उशिरापर्यंत सर्व ग्रामस्थ त्यांच्या पार्थिवाच्या प्रतीक्षेत होते. राहुल हा अत्यंत होतकरू तरुण होता. शिक्षण पूर्ण करून तो पोलीस भरतीचा सराव करत होता. अत्यंत कष्टाळू व विनम्र स्वभावाचा होता. तीन मुलींच्या पाठच्या एकुलत्या एक मुलाच्या दुर्दैवी अंताने त्याच्या कुटुंबाला मोठा धक्का बसला आहे. तर निवास हा बिहार येथे सोने चांदी व्यवसायात होता. तो कुटुंबासह गणेश उत्सवाला गावी आला होता. त्याला 8 वर्ष व 6 वर्षाच्या दोन मुली आहेत, तर 2 वर्षाचा लहान मुलगा आहे. निवास ही तीन बहिणींमध्ये एकुलता एक होता.